कीर्ती बेफाम होती, महाराजांची कीर्ती बेफाम. भले भल्यांना फुटलंय घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान, जिथं जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज वाटालई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटील त्याला चिडीत. अफजल खानाची सेना निघाली. गावे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. गवेस बोलू लागला, "Did you see my Afzal Khan's army and Patla Mountain Shivaji?" राजाची सेना मुठभर, खानाला कसा तोपणार? काही लढावा होणार, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा देव छावा, अशा वाघिणीचा देव छावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, शत्रूचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. वेळ ठरला, दिवस ठरले आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. महाराजांना खाना भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. महाराजांना पाहून, महाराजांना पाहून खान म्हणतो कसा? "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिया जिया जी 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 राजी जी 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 जी. खानानं महाराजांना आलिंगन दिलं आणि दावा केला. खानाचा अभिमान मानला, खानाचा अभिमान मानला. कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. कर कर आवाज झाला, कर कर आवाज झाला. चिलखत होते अंगाला, चिलखत होते अंगाला. खानाचा वर फुका गेला, खान वाढला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये विषय ढकलला, पोटामध्ये विषय ढकलला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. केला कानाचा कोतळ बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी. जय भवानी.